साक्षी, हा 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 कुकर मध्ये काय आहे गं?
हा?
लय वास यायलाय बाहेर. मी तिकडे बसलो तर मला तिथवर वास यायला लागलाय.
आला का वास संगत?
हा हा हा.
हा, वास घेत आला का?
काय तरी एक पण आज नंबर एक बनविलंच दिसायला अंदाज मला.
वर का बरं वास यायलाय भारी, तर काय असं?
हा, काय असन बिर्याणी सारखाच वास यायलाय. हा हा
खरं की वर का लाव की बिर्याणी.
हा हा हा.
हा.
कुणी आणलं होतं मटण?
आहे ना.
आहे ना. हा, बरं झालं रे बाबा, लय भूक लागली होती बघ. आणि असल्या टायमाला हा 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 गावातून आलो आणि दारात उभारले उभारले तर वास मायला म्हणलं ही म्हणलं घरात आपल्या यायला का कुठे यायलाय?
ते चांगलं यायलाय वास.
बघितलं इकडं तर आयला म्हणलं इकडंच दिसायला निट्टी बा.
हा.
हा हा हा, म्हणलं आता आहे मग खाया मजा. बनव बरं लवकर मग.
हा हा, मग शिजायले की मटणाची बिर्याणी.
किती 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 आणलं होतं चिकन? हा हा, किती?
एवढंच आणलेलं.
तेवढंच मग हाय माझ्या पुरतं. तुला तर आवडत नाही वाटतं का नाही?
नाही मला आवडत.
हम्म.
बिगर मटणाची आहे बिर्याणी.
कोण म्हणलं?
मी एवढंच पुरण का बिर्याणीला भाजीला? आणि बिर्याणी बिगर मटणाची, भाजीला मटण. लगे बिर्याणी केली घ्या, बिगर मटणाची बिर्याणी.
काय काय खोटं बोलतोय का? मसाला मसाला टाकला काय की नाही का भातामध्ये?
हो, बिर्याणीचा मसाला टाकलाय.
पांढऱ्या भातामध्ये
नंबर एक. बटाटे टाकले तर मधी.
खातूच लयच की. म्हणलं यायला आता किती दिवसातून वासायला बिर्याणी सारखा माझ्या पोटात बसला तर वासाना.
हा, नको का खायचं मग? खायचं नको?
काय खावं लागन, काय करावं? पण म्हणलं आज लय दिवसातून भेटली.
मग हाय की भाजी बी हाय की खावा मटणाची.
कुठली?
हा.
कुठली? हा, भाजी आहे बिर्याणी. मला वाटलं हाय काय की.
मग हाय की बिर्याणी नाही का? हायच की बिर्याणी.
हाय कसली?
हा,
बिगर मटणाची का?
कसली का ना आहेच ना.
काय फालतू बोलतेस ग?
बिर्याणी बिर्याणी म्हणलं की बिर्याणी कसली का ना आहे ना. हा.
हाय ना. काय बोलतेस ग? दाखव बरं कसली आहे ती.
शिजायली पुन्हा दाखवते.
दाखव का, दाखव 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 मला लवकर दाखव. उतर उतरून दाखव.
आज शिजून तर दाखव.
नाही का शिजली? कवा घातली?
नाही शिजली.
नाही. अरे वा.
पुन्हा दाखवते.
म्हणलं गेल्या गेल्या जेव्हा साक्षीने स्वयंपाक करून ठेवला असेल.
मला बी लय चांगला आलाय वास.
बिर्याणी.
मी खात नाही व मटन.
खरं सांगायचं मला मग
मी चिकन खात नाही म्हणून बिगर मटणाची केली बिर्याणी. मला मटन नाही आवडत म्हणून मला माझ्या माझ्या मय खात नाही तर मला केलंय.
काय असेल का?
तुम्ही खाता ना मटन?
म्हणलं गेल्या गेल्या आलाय वास आयला म्हणलं.
तुम्हाला तुम्ही मटन खाता ना, तुम्हाला भाजी करायची.
भाजी मला नाही का वाटत.
का?
हा. लय मला भारी वाटलं होतं, पण तू खोटं बोललीस.
मग काय करा, भाजीतलं मटन भातामध्ये मिक्स करा, बिर्याणी होती या.
गप्प खोटाडे. तूच खा. कसं म्हणलं नंबर एक होईन. हा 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 हा, यायला जेलवा आता कांदा बिंदा कापून एकदा नंबर एक खानावर लिंबू बिंबू पिळून.
जरा बरं शिजली का बघा एकदा.
काय करायचं तसले बिगर म्हणतात नाही का मला बिगर.
जरा असं शिट्टी असं वरी पकडा. हा, देऊ का?
हा ठीक आहे. नग दाखव.
बघा की उकडून शिजली का?
पण कसं कर?
असं शिट्टी उकडा की वरी करा.
म्हणजे माझ्या तोंडावर होती ती.
तो पण काढा. हा,
ओय, थांब थांब थांब. आ
दमान हे धरा.
आ हा हा हा, वास तर लय भारी यायलाय बाबा. आ हा हा आ हा हा हा, काय वास यायला लागलाय रे साक्षी. हा, लय भारी यायला ना वास. हा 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 हा, काय पडलं की जाऊ दे, पडू दे. हा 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 हा, आता मी सगळीच खाऊन टाकणार मटणाची असली तर. पण तुझं काय मला विश्वास वाटाणा झालाय. कसली आहे ती?
मी तुम्हाला खोटं बोलीन का हो?
हा.
मी तुम्हाला खोटं बोलीन का?
कस कसली आहे?
राईस आहे, राईस.
काय आहे किंवा राईस राईस बघू दे आधी.
राईस.
मला नाही, तुला मला खोटं वाटायला तुझं.
या इकडं अण्णा, काढा येते का तुम्हाला?
बरोबर का?
निघलं की फिरवा इकडं.
आ निघलं का? हा हा, दाखव. हा, कसला आहे दाखव.
चला आता घालू नका.
हा हा, अगं मग
ह्याच्यात कलर टाकायचा, तिथला कलर घ्या बरं.
कुठला?
भरणी कशी आहे
कुठं? ही का?
म्हणजे बिर्याणी मध्ये.
बिर्याणीमध्ये खावं लागेल आता. काय मटण नाही ना, काय नाही नाही गोळी. पण नंबर एक दिसायला लागलाय भात. हा हा हा, नग खाऊन बघायचं.
खाऊन बघा की, खाऊन बघा की. हा
नग बिगर ह्याचं.
खावा की,
हा, तर कसं टाकावं लागते कलर कसा?
टाका. टोपण उडा असं असं सोपून टाकायचं समजून.
त्यामुळं तूप
वरी असं उचका वरी टोपण.
तूप हा आता कसं टाकू?
असं टाका टोपण, असं असं करून हातानं हाताला लागतंय.
आता नाही का? तेरी आशिकी. बिगर मटणाची बिर्याणी खावा लागते आता, त्याशिवाय नाही काहीतरी खरं.
काय टाकायला एवढं एवढंच ना तर का?
हा, कसली केली आहे का नाही? हा बघ बघ. होय बाई, लय नसते टाकू. होय, लय नसते टाकू.
झालं, टोपण लावा
अगं लय तेवढं नसते टाकू.
जरा.
काय वा हा हा वास. लय नंबर एक लागायली. खायच्या आधीच मी पण नंतर काय बोलायले मला सुधरा नाही. वा हा हा, एकच नंबर.
चांगलं लागले खरं?
बिगर बिगर मटणाची बिर्याणी एकच नंबर.
खाता का नाही आता?
नंबर एक शिकले, खावं लागन.
म्हणलं की मी तर नाही खाणार बिगर मटणाची.
लय भूक लागली, आलो हिंडून. होय, तुला येते बघ भारी बनवाय. स्वस्तात मस्त निका तांदळावर, 20 रुपयाच्या तांदळात बिगर मटणाची बिर्याणी. काय पण एक नंबर तयार झाली बरं का. कुणी शिकवली या?
मी माझ्या मनानं हे केले, मला कोण शिकवलं नाही.
होय. हा हा. पुन्हा गार झाली की मला बोलव.
बर बर, भाजी करायची अजून.
हा बर, पुन्हा बोलव. हा.
म्हटलं.